काम करत असताना केलेलं सहकार्य आणि सहकार्याच्या बदल्यात आज आपण प्रत्येकाच्या घर घरासमोर जाऊन किंवा त्यांच्या गल्लीसमोर जाऊन त्यांचा आभार मानण्यासाठी आपण रॅलीला सुरुवात करणार आहोत. सुरुवात करण्या अगोदर आपणा सर्वांना माहिती आहे की मागच्या बारा दिवसापासून आपण सर्वांनीच एक दिलानं, एक मतानं आणि संघटित होऊन आपण सर्वांनी या ठिकाणी जसा वेळ भेटेल तसा आपण सर्वांनी या ठिकाणी वेळ दिलेला आहे. लहानपणी नानांची दोन हजार सालची इलेक्शन आठवते, त्यावेळेस एक घोषणा नेहमीच मी बोलायचो, आता किती टक्के, आता किती टक्के. आपल्याला आज ह्या मगाशी मी उल्लेख केला त्याप्रमाणे रॅली ही आपल्या कामामध्ये सहकार्य केलेल्या लोकांना भेटण्यासाठी आणि त्यांचे आभार मानण्यासाठी ही रॅली खऱ्या अर्थानं आपण आयोजित केलेली आहे. कारण तेरा तारखेनंतर प्रचार बंद होईल आणि प्रचार बंद झाल्यानंतर परत आपल्याला आभार मानता येणार नाही, ओपन प्रचार करता येणार नाही, पण घरोघरी जाऊन आपण भेटू शकतो आणि मतदाराला जागृत करू शकतो आणि त्याला बाहेर काढण्यासाठी प्रवृ-, प्रवृत्त करू शकतो. मागच्या पंचवीस वर्षापासून म्हणजे वीस वर्ष ही नगरसेवक कार्यकाळातले आणि पाच वर्ष ही कोरोना काळातले, अशी पंचवीस वर्ष आपण लगातार आमचा विश्वास ठेवलेला आहे आणि विश्वासाच्या जोरावर आपल्या सर्वांच्या साथीनं, सर्वांच्या सहकार्यानं या तिन्ही विभागामध्ये चांगलं काम, प्रभागातले अनेक समस्या सोडवण्याचं काम या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि फक्त एकच, नानांना निवडून द्यायचं, निशांतला निवडून द्यायचं आहे, या भावनेतनं या ठिकाणी सर्वजण एकत्र येत आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी मी प्रचार रॅली सुरुवात करण्या अगोदर काही सूचना आणि तुमचा आभार या ठिकाणी मी मानतो. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या मनापासून मागच्या दहा बारा दिवसामध्ये आपण दिलेला वेळ, आपण केलेलं सहकार्यसाठी मी खरोखरच तुमचा सर्वांचा ऋणी आहे. मी तुमच्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. आभार मानत असताना हे काय शेवटचा दिवस नाही, तुमच्या समोर परत तेरा तारखेचा दिवस, बारा तारखेला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ऐरोलीला येणार आहेत, तेरा तारखेला आपली बाईक रॅली आहे आणि मग चौदा तारखेला प्रत्येकाने आपापलं मतदानाचं नियोजन करून प्रत्येक मतदार बाहेर कसा पडेल आणि तो बाहेर काढून त्याला मतदान केंद्रापर्यंत कसं नेता येईल आणि त्याच्या हातून ते मतदान पूर्ण प्रक्रिया कशी करता येईल याच्यावर लक्ष घालायचं आहे.